मशिदी बसलं एक हितलं आणि एक खालचं. एक कामाबद्दल तुमचं ऑब्जेक्शन असं तुम्ही म्हणताय, ठीक आहे चला. राहिलेलं काम मशिदी बसलं आहे, तीन आहे, ते तीन नागरी सुविधातनं कामं चालू आहेत. नागरी सुविधातनं तुमची कंप्लेंट गेल्या कारणाने कुठल्याही प्रकारची एमबी आणि निधी ग्रामपंचायतला वितरित झालेला नाही आणि जोपर्यंत कामाची शहनिशा करत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतकडे वितरित करणार नाही, हे स्वाभाविक आहे. याच्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. राहिला प्रश्न, काल चर्चा केली मॅडम, त्या ठिकाणचं जे काम आहे त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही ओपन जिम बसवताय, त्यातून गैरसमज झाला होता. आज क्लिअर करतो की ते साठ फुटाचा रस्ता पुढच्या तोंडाला आहे, पन्नास फुटाचा रस्ता मागच्या तोंडाला आहे. तो रस्ता पूर्णपणे कुठलंही सिव्हिल स्ट्रक्चर न करता मोकळा राहील. आता जे पेव्हिंग ब्लॉक्स आहेत तो सुद्धा रस्त्याला लागून असल्या कारणाने तो रस्ता म्हणून वापरला चालेल. दुसरी गोष्ट, पुढच्या भिंतीचं तुमचं ऑब्जेक्शन होतं की काय झालं, ते एक थोडं सपोर्टिंग भिंत लावली आपण, ते भिंतही आम्ही काढून टाकतो, भिंत काढून टाकतो. जसा आदेश येईल बीडीओचा त्या आदेशाप्रमाणे स्थिती जैसे ते पोझिशन मध्ये राहील. ज्यावेळेस त्यांच्याकडून आम्हाला आदेश येईल शंभर टक्के तू म्हणतोय तसं चौक कमी करायला सुद्धा तयार आहे. आणि जर पीडब्ल्यूडीनी सांगितलं, जर निर्दोष दोष आढळला तर पाळायलाही तयार आहे ग्रामपंचायत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अतिशय क्लिअर सांगतो. परंतु माझी विनंती आपल्याला राहील की त्याची तब्येत खूप प्रचंड आता खराब आहे, त्याला आपण आता उठवणं गरजेचं आहे.
खराब आहे.
आणि मॅडमनी जबाबदारीने आठ दिवस जे दिलेत तर मी आपल्या म्हणजे अनिल अण्णाला, ग्रामस्थांना, अकबरला, वकील साहेबांना विनंती करतो की आठ दिवसाच्या कालावधीमध्ये जो काही अहवाल येईल तो अहवाल स्वीकारणं बंधनकारक ग्रामपंचायतला राहील आणि त्याच्यावर जर कारवाई करायची असेल, जे जो जो डिपार्टमेंट कारवाईसाठी पात्र असेल त्या डिपार्टमेंटने कारवाई करावी, इथे इतकं स्पष्ट मी बोलतो या ठिकाणी.
ग्रामपंचायत कुठेही स्पष्टीकरण देत नाही.
आणि दुसरी दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सरपंच मुंबईला ट्रीटमेंटसाठी गेलेत, म्हणजे माफी मागतो मी, सरपंचाचे मुंबईला ट्रीटमेंटसाठी अपॉइंटमेंट होती सरपंचाची, आजची अपॉइंटमेंट आहे, काल परवा रात्री गेल्यात, त्याच्यामुळे थोडस मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण आपल्या गावचे सरपंच प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तुम्हालाही माहिती की अगदी साधा कार्यक्रम असला तरी हजर राहतात, परंतु आता सध्या मुंबईला गेले त्याबद्दल मी त्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी आता हे गोष्ट सांगतो. आता वकील साहेब काय म्हणता तुम्ही?
माझं काय म्हणणं आहे माहितीये का की याच्यामध्ये त्या रस्त्यात जे काम चाललंय, भिंत उभी केली हे सगळे, पण कामाचा जर हेड बघितला तर मौजे निरा येथील मोकळ्या जागेत बाग बगीचा करण्याचा अंदाजपत्रकामध्ये सुद्धा, म्हणजे बाग बगीच्यासाठी ते सगळं चाललंय. हे चाललंय कशासाठी हाच विषय आहे ना.
जे काही आहे सगळ्या गोष्टी चेक करू ना, सगळ्या गोष्टी चेक करू. तुम्ही जे म्हणताय ना बारीक बारीक गोष्टी, आता त्यातले दोन्ही सदस्य माझ्याबरोबर आपण चेक करू ना.
बाग बगीचा मग रस्ता कुठं राहिला हेच आपलं म्हणणं आहे.
आता मी चौकशी समिती नेमते, चौकशी समितीनुसार तुम्ही त्यांच्या तुमच्या ज्या काही तक्रारी आहेत ना लेखी तर आहेत,
दुसरी गोष्ट काय झाली माहितीये का मॅडम याच्यामध्ये की आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये मॅडम, एक
हा मग ते
ऐका ना, ऐका
थांबा की एक मिनिट एक मिनिट एक मुद्दा काय राहिला माहितीये का याच्यामध्ये, जर
आपण करू ना. आपण चौक मी रिटर्न मध्ये देते, आता
ऐका ना,
जिल्हा परिषदेचा एक मुद्दा आहे याच्यामध्ये.
लेखी देते, मी लेखी देते.
तसं नाही अण्णा,
थांबा ना, ऐका ना.
ऐका ना, वकिलांचं ऐका की
हा, बरं.
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये जिल्हा परिषदेचं पत्र आहे की एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत निविदा प्रसिद्ध झाल्या आहेत. याच निविदांना फक्त जर समजा पुढची मंजुरी होती तर अशा परिस्थितीमध्ये एप्रिलमध्ये ग्रामपंचायतीनं टेंडर केलेलं आहे, याला काय टी एस लावला, टेक्निकल सँक्शन काय होती, ह्या सगळ्या गोष्टी
येस,
ती जर त्रुटी निघाली, ती जर त्रुटीमध्ये निघाली, ऐका ना वकील साहेब, ती त्रुटी निघाली तर ग्रामपंचायत एकही रुपये वितरित करणार नाही.
त्या बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी आल्याच पाहिजे, कारण ती जर मुदतीमध्ये संपलेलं नसेल.
अतिशय क्लिअर सांगतो सगळ्यांना.
आपण पण त्यांना स्थगितीचे आदेश दिलेले आहेत. त्रुटी जर निघाल्या तर कुठल्याही प्रकारचा निधी त्या कामांवरती खर्च होणार नाही.
संपला विषय.
सगळ्यात महत्वाची आणि पहिली आपल्याला जे माझं असेल ते सगळ्या ज्या गोष्टी नियमानुसार असतील तरच पुढं पैसे वितरित होतील, अन्यथा होणार नाही.
नाही नाही,
विचारा.
पट्टीवाल्याचीच असते, कोण नाही.
तो आता सध्या जे आहे ना त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पण माहिती आहेत काय असतं ते.
होय मॅडम, मॅडम, होय मॅडम, अहवाल येऊन द्या, सगळं होऊन द्या, पण आमचं काय म्हणणं आहे, दोषींवर कारवाई कोण करणार ते आधी सांगायचं
अहवाल येईपर्यंत उपोषण चालू राहील, ह्याच्यावर
आता अहवाल तर येऊ द्या.
आम्हाला.
एवढ्या जर चुका झाल्या तर
नाही नाही, ते असं नाही ना महत्वाचा विषय.
कारवाईचं ज्यांना ज्यांना
दोषी काय होतंय, पोपट मेलाय पण मारणार कोण जाहीर तर करा.
ज्यांना
आमचं काय म्हणणं आहे की कारवाई कोण करणार ते सांगा.
बोलायचंय का?
अहो बीडीओ बोलत असताना आपण बोलून घ्या, आपलं म्हणणं मांडा, नंतर बीडीओ मॅडम बोलतील.
हा बोर्ड तिथं लागलाय, बाग बगीचा चालू पण झाला,
निधी कुणी दिलेला नाही, निधी वितरित केलेला नाही. निधी आलाय ग्रामपंचायतला, निधी आलाय माझ्या अकाउंटला निधी
एक मिनिट, एक मिनिट मॅडम, एक मिनिट. त्यांचं त्यांचं थोडस थोडस हे सांगतो. हा बोर्ड आपल्याच मागणीनुसार त्या ठिकाणी कुठल्या कामाच्या ह्याच्यातून हेडमधून चाललंय हे सांगतो.
मग दुसऱ्या कामाला का
अगोदरच लावला पाहिजे ना, काम
ऐक ना, ऐक ना, ऐक
लागला नाही?
चालू करताना अगोदर बोर्ड लावा ना.
अण्णा, ऐक की शंभर टक्के चुकलं असेल, ऐक ना, शंभर
हे
मग एका ठिकाणी बोर्ड लागला तर इतर ठिकाणी का नाही लागला?
ऐका ना, शंभर टक्के बरोबर आहे, शंभर टक्के.
चुकलेला आहे.
ऐका ना, जर
नाही नाही मॅडम, एक ठिकाणी बोर्ड लागला, मग ह्या तीन कामांना का लागला?
तुम्ही सगळ्यात चुका आहे ते तुम्ही सांगताय मला. आपण त्या चुका झाल्या की कारवाई करूयात ना.
आता तिथं रस्त्यात कुठं लावणार अण्णा,
ज्याला
मध्ये लावा ना काम ह्याच्यात.
लावता येईल समजा, तो लावता येईल.
बसा खाली, बसा.
खाली.
खाली बसा, सगळ्या अंगावर पडायला लागले.
हवा येईल ना, हवा गरज.